तर शरद पवार हे कोल्हापूरमध्ये दाखल झालेले आहेत. समरजीत घाटगे यांनी त्यांची भेटही घेतली आहे. आजपासनं तीन दिवस शरद पवार हे कोल्हापूरमध्ये असणार आहेत. उद्यापासनं राजकीय दौऱ्यांना सुरुवात होईल आणि समरजीत घाटगे यांचा पक्षप्रवेशही आपल्याला पाहायला मिळेल. शरद पवार समरजीत घाटगे यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात. विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, शरद पवार हे आता सध्या कोल्हापुरात दाखल झालेले आहेत आणि समरजीत घाटगे यांनी त्यांची भेट देखील घेतलेली आहे. आज दुपारपासून काही राजकीय नेत्यांना सुद्धा ते भेटण्याची सुद्धा शक्यता आहे. मात्र उद्या संपूर्ण दिवसभर संपूर्ण राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकारिणीची बैठक देखील पार पडणार आहे. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी शरद पवार यांची कागल येथे सभा देखील पार पडणार आहे. आज संपूर्ण दिवसभर ते कोल्हापुरात दाखल झाल्यानंतर काही नेत्यांशी फोनवरून संपर्क साधण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे या संपूर्ण राजकीय घडामोडीवर आपलं लक्ष असेल.
नक्कीच. मात्र सगळ्यात महत्त्वाचं आपण बघतोय की समरजीत घाटगे यांची एकमेकांशी होणारी भेट आणि कागलमध्ये जे चित्र पूर्णपणे बदलताना आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे समरजीत घाटगे हे भाजपकडनं इच्छुक होते, मात्र जसं त्यांच्या लक्षात आलं की आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा दाखल झालेला आहे महायुतीत, त्यानंतर त्यांनी घेतलेला निर्णय, या सगळ्यावरती आता कोल्हापुरात काय भाष्य होत आहे हे दृश्य आपण बघतोय. ज्यावेळेला शरद पवार आणि समरजीत घाटगे यांची भेट झाली, समरजीत घाटगे यांच्या निवासस्थानी शरद पवार पोहोचले तेव्हाची ही दृश्य आहेत.